नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक breakingnews स्पष्ट करत आहे. तर चला breakingnews स्पष्ट करूया. इलेक्शन ड्युटी बाबत निवडणूक आयोगाकडून महत्वपूर्ण परिपत्रक जारी, पहा सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, इलेक्शन ड्युटी बाबत निवडणूक आयोगाकडून महत्वपूर्ण परिपत्रक निर्गमित, पहा सविस्तर माहिती. संबंधित बातमी लाईव्ह मराठी संगीता पवार प्रतिनिधी यांच्या मार्फत प्राप्त झाली असून इलेक्शन ड्युटी इम्पॉर्टंट परिपत्रक महत्वाचे. इलेक्शन ड्युटीच्या संदर्भात निवडणूक आयोगाकडून महत्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सदर परिपत्रकानुसार कर्मचाऱ्यांच्या कर्तव्यच्या संदर्भामध्ये सूचना जारी करण्यात आल्या आहेत. मुख्य निवडणूक आयोग कार्यालय मार्फत दिलेल्या निर्देशना निर्देशानुसार किंवा आदेशानुसार पती पत्नी जर दोघेही सर सरकारी सेवेत आहेत तर दोघांपैकी एका जणाचा इलेक्शन ड्युटी देता येणार असल्याचे सदर परिपत्रकात नमूद करण्यात आलेले आहेत आणि एकाच जणाला फक्त. यानुसार जर पती पत्नी यापैकी पती अथवा पत्नीस एकाच निवडणूक कर्तव्य पार पाडावे लागेल, कारण घरामध्ये मुलांचा सांभाळ आणि इतर काही घरगुती अडचणीमुळे ही सूट मिळणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. भारतीय मुख्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आदेशानुसार उत्तर प्रदेशातील मुख्य निवडणूक आयोग कार्यालयामार्फत सदर परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. याबाबत दोघांमध्ये एकाची ड्युटी रद्द करणे व जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्याकडे सविस्तर अर्ज सादर करावे लागेल. त्या आधारे जोडप्यापैकी एकाच निवडणूक कर्तव्यातून मुक्त करण्यात येईल. शासन सेवेत दोघेही पती पत्नी असल्याने काही अडचणी लक्षात घेता दोघांपैकी एकालाच सदर विनंती अर्जाच्या आधारे निवडणूक कामातून सूट दिली जाईल आणि यामुळे जोडप्यापैकी एकाच निवडणूक कामातून सूट मिळणार आहेत आणि अशा प्रकारचं परिपत्रकही निर्गमित करण्यात आलेलं आहे. आणि करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.